लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजायला खऱ्या अर्थानं आता सुरुवात झाली आहे. आज अहमदनगर जिल्ह्यामध्ये महायुतीचा महामेळावा पार पडला. या मेळाव्यात पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी मार्गदर्शन केले. प्रभू रामाबद्दल जितेंद्र आव्हाडांनी अवमान करत उद्गार काढले आणि आज त्यांच्या मांडीला मांडी लावून उद्धव ठाकरे बसत आहेत. तामिळनाडूचा मुख्यमंत्री त्यांचा मुलगा हिंदुत्व धर्माबद्दल उद्गार काढतो, त्याच्याही मांडीला मांडी लावून उद्धव ठाकरे बसतात. सत्तेकरिता औरंगजेबाच्या कबरीवर फूल हार टाकणारे त्यांच्या मांडीला मांडी लावून बसतात. मग कोणता हिंदुत्व तुमचा? आज हिंदुत्वाचा देवी देवतांचा अवमान होत असताना त्या पुढाऱ्यांना जाब विचारण्याची हिंमत ठाकरेमध्ये नाही. आज खरं हिंदुत्व ठाकरेंनी सोडून दिल्यानं आज त्यांच्या पक्षाची ही अवस्था तयार झाली आहे. लोकसभा निवडणूक होऊ द्या, बचे कुचे देखील शिल्लक राहणार नाही, अशी अवस्था ठाकरेंची होणार आहे, अशी प्रतिक्रिया राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली आहे.
आज प्रभू रामचंद्रांच्या बद्दल अवमानकारक उद्गार तो जितेंद्र आव्हाड काढतो आणि त्याच्या मांडीला मांडीला उद्धव ठाकरे बसतात. तो तामिळनाडूचा मुख्यमंत्री स्टॅलिनचा मुलगा हिंदुत्व धर्माबद्दल उद्गार काढतो, त्याच्या मांडीला मांडीला उद्धव ठाकरे बसतात. सत्तेच्या करता औरंगजेबाच्या कबरीवर औरंगाबादला जिथे फुलं चढवली जातात, त्या लोकांच्या मांडीला मांडीला येऊन बसतात. मग कोणतं हिंदुत्व यांचं आहे? हे लोकांसमोर गेलं पाहिजे. ही जी भूमिका मांडतात, हिंदुत्वाबद्दलची भूमिका मांडतात, पदोपदी धर्माचा अवमान होतोय, देवदेवतांचा अवमान होतोय, तिथं उद्धव ठाकरेंना या सगळ्या पुढाऱ्यांना जाब विचारण्याची हिंमत नाही आहे. त्यांनी हिंदुत्वाबद्दल बोलावं आणि खरं हिंदुत्व त्यांनी सोडून दिलं म्हणून तर त्यांच्या पक्षाची अशी अवस्था तयार झाली. आता लोकसभा निवडणूक होऊ द्या, जे बसे कुठे आहेत ना ते सुद्धा शिल्लक राहणार नाही, अशा प्रकारची अवस्था त्या शिवसेनेची होणार आहे. आणि मग केवळ लोकांच्या मध्ये संभ्रम निर्माण करायचा, खोटं करणं, रेटून बोलल्या पद्धतीने हे सगळे जे कारभार चालू आहे, त्याला उत्तर आपल्या महाविकास आघाडीच्या या सगळ्या कर्तृत्व शून्य कारभाराला जे 2 वर्ष 2.5 वर्षांनी केला त्याला महायुतीच्या कार्यकर्त्यांनी उत्तर द्यायचं आहे.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या NAGARSANGHARSH news subscribe करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.